सर्वांना Jay Bhim. मी चंद्रकांता सोनकांबळे, महिला आघाडी अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश, Republican Party Of India. आज अ, पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्या तालुका लोणी काळभोर येथे नवनिर्वाचित अ, पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. अ, फादर बॉडीमधील पुरुष कार्यकारिणीमध्ये अ, मारुती कांबळे यांचा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याचबरोबर हरीश सोनवणे यांची सरचिटणीसपदी निवड झालेली आहे. रमेश गायकवाड यांची उपाध्यक्ष जिल्हा या पदावर निवड झाली आहे. त्याचबरोबर आमच्या अ, महिला आघाडीच्या हवेली तालुक्याच्या अध्यक्षपदी नेहाताई चव्हाण यांची निवड झालेली आहे. त्याचबरोबर अ, पुणे जिल्हा युवती आघाडी पूर्व या अध्यक्षपदी भारतीताई लावण यांची निवड झालेली आहे. हा निवडीचा कार्यक्रम पुणे जिल्ह्याचे आत्ता सध्याचे अध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्राचे अ, नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली निवड पार पडलेली आहे. माझ्यासोबत अ, महिला आघाडीच्या पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षा मालनताई बनसोडे, त्याचबरोबर वरिष्ठ उपाध्यक्षा अरुणाताई हरपळे आणि सर्व अ, प्रमुख महिला भगिनी आमच्यासोबत आहेत. युवक अध्यक्ष प्रवीण ओव्हाळ, त्याचबरोबर पुण्याचे अध्यक्ष शैलेश भाऊ चव्हाण, त्याचबरोबर सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवड पार पडलेली आहे. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मी प्रदेशाध्यक्ष म्हणून हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. पुढील काळामध्ये पक्ष रिपब्लिकन पक्षाचं काम, रिपब्लिकन पक्षाचं संघटन मजबूत करावं आणि रिपब्लिकन पक्षाच्या धोरणानुसार हा पक्ष या पक्षाचं काम चालावं, या पक्षामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन कामकाज व्हावं. जिथे जिथे महिलांवर अन्याय अत्याचार होईल तिथे तिथे महिला आघाडीने धावून जावं. जिथे खरंच आपल्या पक्षाची गरज आहे अशा ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी धावून जाऊन आपलं काम करावं. आणि या सर्व काम करण्यासाठी मी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद. Jay Bhim.